नमस्कार मंडळी. अ, आज अ, आमचा गट अ, हुंडाबळी हे नाटक सादर करणार आहे. आपल्या समाजात अजूनही एक तुम्ही अ, अमानुष आणि अ, अशी खूप परंपरा चालू आहे. अ, पैशासाठी असू दे, सोन्यासाठी असू दे, मालमत्तेसाठी आपल्या मुलीवर अन्याय अत्याचार होतो. तर आज आपण पाहणार आहोत अशीच एक हृदय पिळवटून टाकणारी कथा. प्रसंग पहिला. अ, गोविंदराव शांतपणे बसलेला आहे. तेवढ्यातच सीमा मुलीने येतात. अ,
नमस्कार, येऊ का?
नमस्कार. शांता, आपल्याकडे पाहुणे आले ती, जरा सीमाला घेऊन ये बरं.
तुमचं नाव काय? तुमचं शिक्षण किती झालंय? आम्हाला तुमची मुलगी पसंत आहे, पण आमचा राजा चांगल्या नोकरीला सुद्धा आहे, पण आमची एक अट आहे.
कसली अट?
हुंडा दहा लाख रुपये हुंडा आणि सोनं मिळाल्याशिवाय लग्न ठरणार नाही.
पण आम्ही शेतकरी माणसं, एवढं पैसे कुठून आणायचे?
मग विचार करा, नाहीतर आम्हाला दुसरीकडे बघावं लागेल.
तिला माईक दे ग, माईक. तिचा आवाज बारीक आहे.
असं करू नका, लग्न मोडू नका, मी काहीतरी व्यवस्था
तर तर मग हे लग्न पक्क समजायचं. चला, येतो.
आपल्याला आता आपल्या मुलीच्या लग्नासाठी कर्ज घ्यावं, शेत गहाण ठेवावंच लागेल.
हे कर्ज आपल्याला कधीच फेडता येणार नाही, पण लेकीच्या संसारासाठी आपल्याला करावंच लागेल.
मी सावकार मी सावकाराकडे जाऊन बघून येतो काय सोय होती का.
होय होय.
सावकार, मालक, मला लई नड आहे पैशाची मालक. माझ्या मुलीचं लगीन ठरलं आहे.
अरे हा सुटकारीच्या, तुझं पहिलंच कर्ज अजून फिटलं नाही, तू अजून कर्ज मागायला आला.
सावकार, असं म्हणू नका सावकार, माझ्या मुलीचं लगीन आहे. मग तुम्ही ना तुम्ही असं बोलत तर आमचं कसं व्हायचं? आमच्या गरिबांचं कसं व्हायचं? तुम्हीच आमचा आधार आहे.
तू पहिलेच पैसे अजून दिलेले नाही तर तुला कसे पैसे देऊ मी अजून?
काय करा सावकार, माझ्या जमिनीचा तुकडा तुम्ही घ्या, पण मला पैसे द्या.
दाखव जमिनीचा तुकडा. तुझ्याकडे बघून आणि तुझ्या मुलीकडे बघून फक्त मी तुला एक लाखापर्यंत देऊ शकतो, त्याच्या व्यतिरिक्त जास्त नाही देऊ शकत.
लय उपकार होते सावकार, लय उपकार होते,
पहिला अंगठा द्या आधी.
लय उपकार.
हुंड्यामुळे अनेक वडील आपलं आयुष्यभराचं श्रम जे आहे ते कर्ज फेडण्यात घालवतात. हुंडा ही केवळ रक्कम नाही, तर तो आयुष्यभराचा शाप आहे. चला तर आपण आता प्रसंग तिसरा बघूया, लग्न समारोह.
आजपासून आपण व्याही झालो.
थांबा, तुम्ही हे काय करत होता करत आहात? तीन लाख रुपये देणार होते, तेही अजून दिले नाही.
मी कसे बसे एक लाख रुपये जमवले आहेत.
काय तुम्ही खोटारडी माणसं आहात, तुम्ही असंच करणार आहे. आम्हाला हे लग्न मान्य नाही. आत्ता आम्ही हे लग्न मोडतोय.
असं करू नका, माझ्या मुलीचा प्रश्न आहे, आमची सगळी इज्जत जाईल. मी काहीतरी पैशांची व्यवस्था करतो.
ठीक आहे, पुढच्या महिन्यात आम्हाला दोन लाख आलेच पाहिजे. चला रे.
लग्न म्हणजे दोन जीवांचं सुंदर मिलन आहे, पण इथे पैसा लग्नापेक्षा जास्त महत्व हुंड्याला दिलं जात आहे. हुंडा ही केवळ रक्कम नाही, तर तो आयुष्यभराचा शाप आहे. चला तर आपण प्रसंग चौथा बघूया.
तुझ्या बाहेरावरून अजून ते हा काय आलं नाही.
तुझ्या व तुझ्या कुटुंबामुळे अख्ख्या गावात आमचं नाक कापलं गेलं आहे.
तीन लाख रुपये मागितले होते, तेही अजून आले नाही. मी आधीच सांगितलं होतं, आई बाबांना एवढं जमणार नाही, आपली आर्थिक परिस्थिती चांगली नाही.
मला काही माहित नाही, आम्हाला आजच्या आज तीन लाख रुपये आले पाहिजेत.
हो रे, ही मुलगी आपल्या कुटुंबाला शोभेल अशी नाही. पैशाशिवाय घर कसं चालणार?
बरोबर म्हणतात ते बाबा.
मी आधीच सांगितलं होतं ते जमणार नाही. आधीच चार पाच खर्च झाला आहे लग्नात.
तू का माझ्या पप्पांना उलटा बोलते?
नाही.
जिथे सासर हे मुलीचं दुसरं माहेर असायला हवं, तिथे लेकीसाठी रडपंत, रोजचे टोमणे, शिव्या, मारहाण हेच तिचं आयुष्य ठरलं.
आता आपण प्रसंग कालचा पाहूया.
हुंडा हुंडा हाच माझ्या आयुष्याचा श- शत्रू ठरला. माहेरचे ओझे, सासरचे अपमान, यातून काही सुटका दिसत नाही. कदाचित माझा अंत अ, अंतच यामधून सुटका करेल.
ए, काय झालं हिला? काय झालं? हॅलो, हॅलो, हॅलो.
अरे, हिच्या हातात
हॅलो, हा बोला पाहुणा.
विषाची बॉटल पण दिसतीये.
अरे, ही काय झालं? हिने बेशुद्ध पडली काय?
तुझ्या बापाला फोन लाव.
हॅलो.
हा हॅलो, बोला पाहुणा.
हा, तुमची मुलगी अ, ताबडतोब तुम्ही इथं या आणि तुमची मुलगी बेशुद्ध पडली आहे, लवकर या तुम्ही.
काय म्हणताय? सीमा, सीमा, ए बाळा.
ती आपल्याला सतत सांगत होती की तिने हुंड्यासाठी छळ केला जात आहे, पण आपण आपण तिच्याकडे लक्षच दिलं नाही. हीच आपली सगळ्यात मोठी चूक ठरली.
हे काय बोलते? अजूनही हुंड्याच्या नावाखाली निष्पाप मुलीचा जीव जातो. सीमा गेली पण तिचा बळी वाया जाऊ नये. हुंडा हा गुन्हा आहे, कायदा सांगतो. हुंड्यामुळे अनेक घरे उद्ध्वस्त होतात, लेकीचे जीव जातात. हुंड्यामुळे लेकी हुंडा घेणं हे चुकीचं आहे. समाजात हुंड्याच्या नावाखाली अजूनही कित्येक गोष्टी घडतात आहेत. मुलगी ही घरचा घरची ओझं नाही तर ती घरचा एक आधार असते. तिच्या डोळ्यातले स्वप्न, तिच्या चेहऱ्यावरचे हसू हे सोन्याहून मौल्यवान आहे. हुंड्यासाठी तिला छळणं हा एक गुन्हाच आहे. आताचं जे वयोवृद्ध उदाहरण म्हणजे वैष्णवी कसपटे व दिव्या सूर्यवंशी ह्या दोन्ही मुलींचा हुंड्याच्या नावाखाली छळ झाला व त्यांचा मृत्यू झाला. आपण शांत राहिले तर उद्या ह्या काळात आपल्या घरातली एखादी मुलगी अडकू शकते. आता वेळ आली आहे मुलींना सुरक्षित सन्मानाने जगण्याचा हक्क देण्याची. आपण शपथ घेतली पाहिजे, ना हुंडा घेऊ ना हुंडा देऊ. हुंडा बंद झाला तर आणि तरच हा समाज खऱ्या अर्थाने प्रगत होईल.
मित्रांनो, हुंडा म्हणजे पैसे, केवळ पैशाची देवाणघेवाण नाही, तर तो आपल्या संस्कृतीवरचा डाग आहे. कित्येक मुलींचे संसार या लोभामुळे उद्ध्वस्त झाले आहेत. आज चला आता आपण ठरवूया की इथून पुढे हुंडा देणारही नाही आणि हुंडा घेणारही नाही. खूपच बरे.